नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. तर माझं सर्व समाजासाठी आहे. तर त्याचबरोबर माझ्याकडं एक मराठी समाजाची मुलगी आलेली आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीचा जन्म दोन हजार चारचा आहे. मुलीचं गाव गंगापूर तालुक्यामध्ये जामगाव म्हणून सनी आहे. तर आता त्या सध्या म्हणजे छत्रपती संभाजीनगरला पडेगाव म्हणून सनी तिथं राहतात. तर मुलीचे वडील आता दोन तीन महिन्यापूर्वी वारलेले आहे. तर त्यांना म्हणजे एक वर्षाच्या आतमध्ये लग्न करायचं आहे. तर मुलीचं शिक्षण बी एचं दुसरं वर्ष चालू आहे आणि मुलीचा जन्म दोन हजार चारचा आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे आणि मराठी समाजाची आहे आणि त्यांना मराठी समाजाचाच मुलगा पाहिजेत. तर मुलाचा म्हणजे जन्म अठ्ठ्याण्णवच्या पुढचा पाहिजे, दोन हजार अठ्ठ्याण्णव, दोन हजार नव्याण्णव, दोन हजार असं असला तरी मुलगा चालेल. म्हणजे त्यांच्यामध्ये तीन चार वर्षाचं अंतर पाहिजेत. तर आणि मराठी समाजाचाच मुलगा पाहिजेत आणि मुलगा काही कुठं नोकरी करणारा असला तरी चालेल किंवा चांगली शेती असला तरी पण चालेल. फक्त मुलगा विनव्यसनी असावा आणि स्वभाव चांगला असावा. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपलं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये आपलं तीन नंबरचं ऑफिस आहे. आपलं ऑफिस रोज सकाळी दहा ते सहा चालू असतं. तुम्ही कधीही ऑफिसला येऊ शकता. आणि आपला फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.